नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण बोलणार आहोत की हिरड्याची सुजन, दातदुखी जे आहे त्यावरती आपण घरगुती उपाय कसं करू शकतो, घरच्या घरी उपाय कसं करू शकतो आणि आपल्या घरामध्ये ज्या वस्तू आहेत त्याच घेऊन आपण हिरड्याला येणारी सुजन, दातदुखी यावरती आज आपण उपाय सांगणार आहोत. मित्रांनो, लहान असो, मोठा असो या वृद्ध असो, हे घरगुती उपाय सगळेजण वापरू शकते. मित्रांनो, कधीकधी आपल्याला हिरड्याला सुजन येते, त्यावेळेला आपला नीट जेवण करता येत नाही, त्यामुळे आपल्याला त्रास होतो, वेदना होतात. कधीकधी तर सुजलेली दाढ एवढी ठणकते की रात्रभर झोपसुद्धा लागत नाही. मित्रांनो, रात्रीचे आपण दवाखान्यामध्ये पण जाऊ शकत नाही, तर आपण घरच्या घरी उपाय आपण त्यावरती काय करू यावरतीच आजचा आपला व्हिडिओ आहे. जर तुमच्याकडे लवंगाचं तेल असेल, लवंगाचं तेल हिरड्या ज्या ठिकाणी सुजलेला असेल, ज्या ठिकाणी आपल्याला त्रास होत आहे, लवंगाचं तेल तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता किंवा एक लवंग त्या ठिकाणी चावून तुम्ही लावू शकता. जर आपल्या घरामध्ये लवंग असेल. मित्रांनो, लवंग हे सर्वांच्याच घरामध्ये आहे. जर हिरड्याला सुजन आली असेल किंवा दात ठणकत असेल त्या ठिकाणी तुम्ही लवंगाचं तेल किंवा लवंग तुम्ही चावून त्या ठिकाणी लावू शकता. नंबर 1 झाला. नंबर 2 मित्रांनो, लसणाचं तेलसुद्धा आपण हिरड्या सुजण्याच्या ठिकाणी लावू शकतो किंवा आपण लसूण चावूनसुद्धा त्या ठिकाणी लावू शकतो. तिसरी गोष्ट मित्रांनो, थोडंसं कोमट पाणी घ्यायचं, त्यामध्ये मीठ टाकायचं, थोडा विरघळून घ्यायचं त्या मिठाला, चम्मच फिरून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि त्या मिठाच्या पाण्याने गुळणे करायचे. मित्रांनो, जे तुमची दाढ आहे जी सुजलेली आहे आणि त्याचा जो ठणकतोय ती दाढ किंवा दात, त्या ठणकण्यापासून आपल्याला थोडाफार आराम नक्की मिळतो. मित्रांनो, रात्रीच्या वेळेला ह्या गोष्टी खूप जास्त प्रमाणे आपल्याला घडतात, किंवा आपण रात्रीचं जेवण वगैरे करतो आणि त्यावेळेला मग सुजनाचं किंवा त्या दुखण्याचं प्रमाण वाढतं, तर त्यावेळेला आपण हे उपाय नक्की करू शकतो. मित्रांनो, चौथा उपाय आहे आपला आईस क्यूब, म्हणजे बर्फाचा तुकडा आपल्याकडे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही बर्फाचा तुकडा हलक्या हाताने तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता. ज्या ठिकाणी तुमची दाढ सुजलेली असेल किंवा दात दुखत असेल त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. मित्रांनो, हे जे काही उपाय आहे, आपण 3-4 उपाय बघितले आहेत मित्रांनो, हे घरगुती उपाय आहे. हे फक्त तुमची दाढ ठणकत असेल किंवा दाढेला सुजन आली असेल तर तुम्हाला अतिशय वेदना जर होत असेल तर तात्पुरतं विलाज आपण घरच्या घरी हे उपाय वापरून आपण करू शकतो. मित्रांनो, जर तुमची दाढ जास्तीत जास्त ठणकत असेल तर तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन उपचार करू शकता, डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, जास्त प्रमाणामध्ये जर त्रास होत असेल तर तुम्ही डॉक्टरचा सल्ला नेहमी घ्या. मित्रांनो, आमच्या चॅनलवरती असे नेहमी नवनवीन व्हिडिओ आम्ही तयार करत असतो आणि घरगुती उपाय, छोटे छोटे उपाय आपण कसे करू घरच्या घरी, अशा अनेक प्रकारचे उपाय आम्ही आमच्या चॅनलवरती सांगत असतो. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मित्रांनो, एक तुम्हाला आठवण करून देतो, दात दुखीवर घरगुती उपाय रामबाण उपाय. मित्रांनो, याआधी आम्ही एक व्हिडिओ तयार केलेला होता, दातदुखीवरती घरगुती उपाय रामबाण उपाय. मित्रांनो, त्या व्हिडिओला 5.5 लाख लोकांनी पसंती दिलेली आहे. तो व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो आणि रामबाण उपाय म्हणून आहे दात किडल्यावरती. मित्रांनो, लहान असो, मोठा असो, वृद्ध असो, कोणी पण असो, त्यासाठी तो उपाय खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये त्या व्हिडिओची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. मित्रांनो, तो उपाय तुम्ही केला तर जर एखादी दात किडली असेल ना मित्रांनो आणि दात तुटलेला असेल, वेदना होत असेल तर मित्रांनो एका तासामध्ये तुम्हाला ठणकण्यापासून आराम मिळतो मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.